INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. हिंदूंची वहिवाट हीच मलंग मुक्तीची पहाट या घोषणेच्या अनुषंगाने हिंदुत्वाचे कट्टर पुरस्कर्ते तत्कालीन शिवसेना जिल्हा प्रमुख धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांच्या नेतृत्वात कल्याण जवळील श्री मलंगगडावरील मच्छिंद्रनाथांच्या समाधीरूपी मंदिराअंतर्गत तथा मुस्लिम धर्मीयांच्या हाजी मलंग दर्गेबाबतच्या वादरूपी न्यायालयीन लढाई अंतर्गत गत अनेक दशकांपासून माघी पौर्णिमेनिमित्त सुरू असणारे मलंग मुक्तीबाबतचे आंदोलन यावर्षी देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या हजारो शिवसैनिक कार्यकर्ता तथा पदाधिकाऱ्यांच्या विशेष उपस्थितीत संपन्न झाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू, भीमसेन मोरे, शिवसेना उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया तसेच शहर प्रमुख कैलास तेजी, कुलविंदर सिंग बैस आदींच्या प्रमुख आधिपत्याखाली तथा उपशहर प्रमुख दिलीप मिश्रा, विधानसभा प्रमुख शिवाजीराव जावळे, उपशहराध्यक्ष भगवान मोहिते, मधुकर साबळे, राजन वेलकर, महाराष्ट्र शहर प्रमुख प्रकाश चौधरी, विभाग प्रमुख आदिनाथ पालवे आदी पदाधिकाऱ्यांच्या विशेष उपस्थितीत तसेच दशरथ चौधरी, मनोज तिवारी, रमेश रौदिया, नरेंद्र करोतिया, सुनील करोतिया, चरणजीत सिंग, अशोक करोतिया, ओमपाली मेंढवाल, करण गुप्ता अशा इतर अनेक शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते तथा हिंदुत्ववादी जनसामान्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. माघी पौर्णिमेनिमित्त हिंदूंची वहिवाट हीच मलंग मुक्तीची पहाट या प्रमुख घोषणेअंतर्गत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच धर्मवीर आनंद दिघे तथा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे मोठे मोठे कटआउट्स उभारणीच्या अनुषंगाने मलंग मुक्ती आंदोलनाअंतर्गत श्री मलंगगडावर येणाऱ्या हजारो शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच हिंदुत्व प्रेमींसाठी अनेक ठिकाणी स्वागत कक्ष तसेच भोजन कक्षाची देखील व्यवस्था करण्यात आली होती. हिंदूंची वहिवाट हीच मलंग मुक्तीची पहाट या तत्कालीन शिवसेना जिल्हा प्रमुख हिंदुत्वाचे कट्टर पुरस्कर्ते धर्मवीर आनंद दिघे यांच्या नेतृत्वातील मलंग मुक्ती आंदोलनाची परंपरा अखंडित राखत सदर आंदोलनाअंतर्गत सहभागी होणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया अशा इतर अनेक मान्यवरांचा स्थानिक पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांकडून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तसेच उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांच्या माध्यमातून मलंग मुक्तीसाठी येणाऱ्या हजारो शिवसैनिक, पदाधिकारी तथा हिंदुत्ववादी जनसामान्यांचे विशेष स्वागत करण्यात आले. तसेच हिंदूंची वहिवाट हीच मलंग मुक्तीची पहाट या प्रमुख उद्देशातून तत्कालीन शिवसेना जिल्हा प्रमुख हिंदुत्वाचे कट्टर पुरस्कर्ते धर्मवीर आनंद दिघे यांच्या नेतृत्वातील गत 3 दशकांपासून शिवसेनेच्या माध्यमातून सुरू ठेवण्यात आलेल्या श्री मलंगगडावरील मच्छिंद्रनाथ यांच्या समाधी मंदिरांतर्गत मलंग मुक्ती होसपर्यंत सदर आंदोलन असे सुरू ठेवण्याचा निर्धार यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांनी व्यक्त केला. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख तथा सर्वांचे कुटुंब प्रमुख तथा शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादाच्या जन्मजात बाळकडूच्या अनुषंगाने प्रखर हिंदुत्वाच्या मुद्द्याला जाहीर पाठिंबा व्यक्त करण्याकरता तसेच हिंदूंची वहिवाट हीच मलंग मुक्तीची पहाट या हिंदुत्वाचे कट्टर पुरस्कर्ते तत्कालीन शिवसेना जिल्हा प्रमुख धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांच्या नेतृत्वातील गत 3 दशकांपासून पारंपरिकदृष्ट्या सुरू असणाऱ्या सदर मलंग मुक्ती आंदोलनांतर्गत हजारोंच्या संख्येने लाभलेली शिवसैनिकांची उपस्थिती हीच खरी शिवसेना असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले.
हाँ, इधर लेंगे.
श्री मलंगगडावरील सदर मलंग मुक्ती आंदोलनाला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे तसेच माजी खासदार तथा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते राजन विचारे तसेच धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांचे पुतणे तथा शिवसेना उपनेते केदार दिघे अशा इतर अनेक मान्यवरांनी आवर्जून उपस्थिती लावत सदर मलंग मुक्ती आंदोलनांतर्गत आपला सक्रिय सहभाग नोंदवला. उपस्थित सर्वच मान्यवरांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तसेच शिवसेना महिला आघाडी जिल्हा संघटक अंजलीताई राऊत तथा ठाणे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच सदर आंदोलनाबाबत आपली प्रतिक्रिया देताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर त्यांच्या मागील वर्षीच्या सदर मलंग मुक्ती अंतर्गत करण्यात आलेल्या घोषणेवर शेळक्या भाषेत टीका करताना सदर मलंगगड मुक्ती आंदोलनाअंतर्गत गद्दारांच्या पासून सदर राज्याच्या जनतेला मुक्ती देण्याबाबतचा टोला लगावताना जोपर्यंत हिंदुत्वाची अस्मिता असणारे मच्छिंद्रनाथाचे समाधी मंदिर मुक्त होत नाही तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रखर हिंदुत्वाच्या भूमिकेतून सदर मलंग मुक्ती आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार यावेळेस विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
मैं लेके आऊँ दादा के उधर है।
हाँ, इधर लेंगे.
हे जागृत स्थान आहे नवनाथाचं मलंगगड आणि शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं स्वर्गीय आनंद दिघे यांनी सुरू केलेली की हिंदुत्वाची ही वहिवाट आहे आणि खरी अर्थानं आज ही वहिवाट नाही तर मोठा आता महामार्ग होतोय हा.
हे हात वरती घे ना, हात वरती, हात वरती घे. अरे हात वरती घे. ओ, तुम्ही हात वरती घे ना. सुनील बूम जरा आपल्या जवळ घे.
आणि एक हिंदुत्वाचा विचार एक मोठ्या प्रमाणावर या निमित्तानं हिंदुत्व, अध्यात्म आणि भक्ती ही सगळी एकत्र इथं दिसते. मला असं वाटतं हिंदू या निमित्त मलंगगडाच्या माध्यमातून निर्माण झाला.
निवडणुकीच्या पूर्वी इथे वारकरी संप्रदायाचा एक मेळावा झाला होता. त्यात तत्कालीन मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असे बोलले होते, आम्ही मलंगगडाला मुक्ती देऊ, मात्र ती अद्याप दिलेली नाही आहे.
मलंगगडाला मुक्ती देऊ म्हणजे काय मुक्त देऊ? मलंगगडापासून तुम्हाला मुक्त केलं पाहिजे असं मला वाटतं, कारण तुम्ही येऊन तुमचे अपवित्र गद्दारीचे पाय इथं लावता हे मला असं वाटतं सगळ्यात मोठं पाप इथं होतं.
शरद पवारांनी एकनाथ शिंदे यांना सन्मानित केलंय आणि त्याच्यावरती राऊत यांनी नाराजगी व्यक्त केली. तुम्ही कसं पाहताय?
मला असं वाटतं आता मलंगगडावर बोलू आपण, बाकी राजकीय बोलण्यापेक्षा, कारण आज एक वातावरण आहे, माघी पौर्णिमा आहे, चांगलं भक्तिमय वातावरण आहे, मला वाटतं ते महत्वाचं आहे. बाकीचे
फडणवीस राज ठाकरेंच्या घरी गेले, याच्याकडे आपण कसं बघतो?
असं बघता तर बघितलं काल टीव्हीवर तुमच्या सगळ्या, पण मला असं वाटतं बघताय म्हणजे कोणाकडे भेटायला जाणं काय गुन्हा अशातला थोडी भाग आहे आपला. काय आपण महाराष्ट्र काय एवढा असा झाला नाही की एकमेकाकडे बघू सुद्धा नाही, बघू शकतो आपण, जाऊ शकतो एकमेकाकडे. त्यांनी काय मला असं वाटत नाही फार मोठा राजकीय विषय व्हावा.
12 फरवरी 2025 को हमारे गुरुवर्य आनंद दिघे, धर्मवीर आनंद दिघे साहब और हमारे हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी ने ये मलंगगढ़, हाजी मलंग का नाम मलंगगढ़ होना चाहिए, ऐसा एक आंदोलन और एक यात्रा शुरुआत की थी साथियों। तो उसी प्रकार से उस प्रथा को, उस आंदोलन को, उस मलंगगढ़ यात्रा को हमारे उद्धव ठाकरे साहब और सभी हमारे शिवसेना के कार्यकर्ता आज यहाँ पर सभी संपूर्ण महाराष्ट्र से शिवसैनिक आए, सभी पदाधिकारी आए हैं और यहाँ पर हमारे शरद जी और हमारे उल्हासनगर के शहर प्रमुख कैलाश तेजी जी और हमारे संगठिका अंजलि ताई राव जी और उसी प्रकार उल्हासनगर के हमारे हाँ, कुलविंदर सिंह बैद और उसके साथ साथ हमारे जावले जी और हमारे दिलीप मिश्रा जी और बबलू सिंह, ऐसे तमाम कल्याण, बदलापुर, थाना जिला, उल्हासनगर, हर जगह से आए। उन सभी शिव सैनिकों का बहुत मैं धन्यवाद देता हूं, उनका अभिनंदन करता हूं कि इसी प्रकार से हमने सबने संकल्प लेना चाहिए आज के दिन कि बाला साहब ठाकरे की जो जिन्होंने शिवसेना को 1966 में जन्म दिया, सभी गरीबों के लिए न्याय मिले, हक मिले, उनको हर प्रकार की सुविधाएं मिले, तो आज उनका जो बनाई हुई संगठना है, इसको जिंदा रखना, इसको बड़ा करना, ये हमारा सभी का काम है। परिस्थिति कैसी भी हो, कोई शिवसेना, जितने भी शिवसैनिक है जो कट्टर है, बाला साहब को मानते हैं और इस संगठना को मानते हैं। ये संगठना ने हमेशा तभी से लेके हमेशा सबको न्याय दिया है, हक दिया और सबके लिए लड़े। तो मैं चाहता हूं आज हम संकल्प लेते हैं कि इसी प्रकार से उद्धव बाला साहब ठाकरे का हम पूरा पूरा साथ देंगे। हमारे जो कल्याण जिला प्रमुख धनंजय बोडारे जी, उसी प्रकार से उनकी टीम बहुत अच्छा यहाँ पर व्यवस्था की और सभी का योगदान है। और इसी प्रकार से ये मलंगगढ़ यात्रा हमेशा, मलंगगढ़ का जो आंदोलन है ये जब तक हमेशा जारी रहेगा, जब तक इसका नियमानुसार से मलंगगढ़ नाम नहीं हो जाता है। मैं आज के दिन सभी को धन्यवाद देता हूँ और सबको शुभकामनाएं देता हूँ कि इसी प्रकार से सभी लोग ये उत्सव मनाते रहें।
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.